है। मी एक काल शहर काँग्रेस समितीचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले यांनी स्वतःच्या मुलाच्या वर्षानिमित्त रक्तदान शिबिर घेऊन काही पक्षाच्या विरोधात काही स्टेटमेंट त्यांनी दिली मी पक्ष सोडणार आहे अशी जे स्टेटमेंट त्यांनी दिलेली आहे हे पूर्णतः चुकीचे आहे काल त्यांनी एक जाहिराती पेपरमध्ये जा, पेपरमध्ये टाकली होती त्या जाहिरातीमध्ये त्याने भाजपच्या सगळ्या नेत्यांची फोटो टाकले होते पण आजपर्यंत त्यांच्या राजकीय कारकीर्दी बघता शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने त्यांचं आजपर्यंत राजकारण झालेलं आहे त्यांनी मग ते अध्यक्षपद शहर काँग्रेसमध्ये अध्यक्षपद असू किंवा कसबा कंपनीचं अध्यक्षपद असू दे किंवा सिद्धेश्वर बँकेचं चेअरमन पद असू दे हे जे काही त्यांना आजपर्यंत मिळालेलं आहे हे फक्त सुशीलकुमार शिंदे म्हणून मिळालेलं आहे ज्यावेळेस त्यांनी नगरसेवक पदावर पडल्यानंतर नगरसेवकावर ह्याच्यात पडल्यानंतर निवडणुकीमध्ये शहर काँग्रेस समितीच्या कुठल्याही कार्यक्रमाला आजपर्यंत वीस वर्ष आलेले नव्हते सध्या झेंडा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या झेंडा देखील कधी प्रकाशवाले उपस्थित नव्हते आणि त्यांनी शिंदेसाहेबापेशी एखादा लहान मुलगा रडत बसतो आहे त्याप्रमाणे रडत बसून अनेक प्रकारची चमचिगिरी केली के आणि त्याने अध्यक्षपद मिळवलं या अध्यक्षपद मिळवताना साहेबांनी माझ्यासारख्या अनेक निष्ठावन कार्यकर्त्यांना अन्याय करून ते प पद त्यांना दिलं तरी आम्ही त्यांना म्हटलो होतो ठीक आहे एखाद्या समाजाला न्याय देत असं द्या त्यावेळेस या माणसाला बाबूराव चाकोद्यांनी राजकारणात मोठं केलं आणि सुशीलकुमार शिंदेसाहेबांनी मोठं केलं आणि हे करत असताना त्यांनी सरळ सरळ त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही शाखा उघडली नाही ते अध्यक्ष तीन चार वर्ष अध्यक्ष होते त्यावेळी देखील मी प्रत्येक वेळेला सांगत होतो माझे प्रत्येक वेळेला स्टेटमेंट आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माझे पत्र आहेत की या माणसानं कुठलंही काम केलं नाही कोविड झालेलं नसताना देखील कोविड झाले म्हणून तो दाखवला आणि कोविडमध्ये मी चांगला झालो म्हणून स्वतःचा सत्कार करून घेतला या माणसानं अशा प्रकारचे खोटे खोटे कार्यक्रम करून स्वतःला मी फार मोठं असं समजून या माणसाला मोठं केलं शिवदारे साहेबांनी याला अध्यक्ष केलं फक्त शिंदेसाहेबांच्या जवळचा कार्यकर्ता म्हणून केलं आणि त्यांनी काय दिवे लावले हे त्या सिद्धेश्वर बँकेत देखील माहीत आहे शहर काँग्रेस कमिटीचा त्यांनी भूषवताना हो की सोलापूर शहरातली शाखा त्यांनी निर्माण केली नाही त्यांच्या काळामध्ये जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये स्वामी उभारले ते महाराज सिद्धेसाहेबांच्या विरोधात मी चॅलेंज चॅलेंजपणे ठोकून सांगतो की त्यांनी जे इले इलेक्शनमध्ये लोकसभेच्या त्यांच्या जे जो ते ज्या बूथवर पशी राहतात त्या बूथवर शिंदेसाहेबाला फार कमी मत आहेत काँग्रेस पक्षाला कमी मत आहेत आणि त्याविषयी मी आणून देतो पुरावा सहित की हा माणूस पक्षाचं काम करत नसून गपचिपणे भाजपला मतदान करतो आहे आणि त्यांनी जे राजकारण करायला आहे आता सध्या ते म्हणतात मी भाजपमध्ये जाणार आहे भाजपमध्ये जाणार आहे तुम्हाला कसबा गणपतीचा अध्यक्षवाला वालेसाहेब बत्तीस वर्ष लागले कारण तुम्हाला तिथला संपर्क नाही आहे आणि तुम्ही वाटत असाल तुम्हाला भाजपमध्ये जाऊन माझ्या मुलाला मी नगरसेवक करू विजय देशमुख फार मोठा नेता आहे फार मोठे विचारवंत आहेत तुमच्यासारखे असे असे अनेक गुन्हते रोज खेळवतात आणि त्यामुळं तुम्हाला भाजपमध्ये जाऊन काहीच फायदा होणार नाही आणि मी तर आज सकाळी शिंदेसाहेबाशी फोनवर बोललेलं बोल आहे की साहेब याची हाकलपट्टी करा तसा प्रस्ताव आम्ही काँग्रेस काँग्रेसमध्ये दिलेला आहे आणि शहराध्यक्षाने तातडीनं कारवाई करतो म्हणलेले आहेत की याची पक्षातून मी ताजून हकालपट्टी करतो मला